आणि इथं बघा आत्या मस्त भातुकलीसाठी इथं मातीची खेळणी बनवतायत पोरांसाठी.
हा? हा, हंडा बनवलाय, पातेलं बनवलंय.
दीदी अरे वा, हंडा बघा इथं भांडी बघा काय काय बनवलंय सांगा आत्या.
हा, हंडा, पातेलं, चूल, पळपट, लाटणं, वरुटा पाटा,
चला. चूल, वरुटा पाटा बाबू, कब्बशी, ते काय आहे दुसरं?
कबशी नाही ते हंड्यावरती झाकण, झाकण आहेत.
अगो बाई, हंड्याची झाकण येतोय बाई. हा, आणि आता काय करायचं?
ते एकात ते पातेलं बघ, एक कढई केली, ही कढई केली.
ती मोठी कढई आहे.
हा
कशी गावाला मज्जा असती. आम्हाला माती नाही बघाय भेटत, विकत आणायला लागती.
हा, माती घेऊन जा, घेऊन जा.
घेऊन जा दिवाळीला. छान बनवली तो भांडी.
अगं तरी बनवता येईना, मरू दे, मला झाला उशीर.
नाही नाही, छान बनवली. आता हे वाळून द्यायचे आहे ना?
हा, अजून चुल्लीला लय मस्त बनवायची, अजून बारीक करायची, इथं कापायची बिपायची, जरा वल्ली आहे म्हणून.
होय,
हम्म.
भारी हा.
आऊल बिऊल बघ आता चांगला करते.
गावाला वाल्यांना माती बघून कंटाळा आलाय ना तुम्हाला.
आम्हाला माती नाही दिसत. किल्ल्यांना विकत आणायला लागते पोरांना दिवाळीत. शंभर रुपयाचे पाच किलो. गावाशिवाय का?
आत्या आत्या पण आली होय.
हा, सगळे आले जेवायला बसले. चला की.
नको, जेवले मी.
जेवले तुम्ही?
हो.
बघा ढगांचा कडकडाट. आणि आज आहे पर्यावरण दिन, जागतिक पर्यावरण दिन पाच जून आहे. आणि आम्ही खरंच आता वृक्षारोपण करणार आहे. निदान प्रत्येकाने एक एक तरी झाड लावायचे. ताई झाड लावायचंय ना?
लावायचं ना बाई.
कधी मग?
थांब की आता जरा अजून पाऊस पडते थोडासा.
थोडासा पडू द्या, एक एक तरी झाड लावायचं.
लावून दो. पाणी जरा मुरलं ना जमिनीत की मग चालू राहतं ना झाड.
जरा मुरू द्या, जे असेल ते लावू.
काही बी लावून जरा
प्रत्येकाच्या नावाचं एक एक झाड. होय आत्या, झाड आम्ही लावतो, तुम्ही जागवायची इथं राहताय म्हणले हो. काय हा,
आता टाइम निघा पाणी घालायला.
तुम्हाला इथं पाणी भरून ठेवतो, तुमच्यासाठी नळ इथं बांधलाय, तिकडून आणायचं पाणी म्हणून. काय पाणी घालायचं, झाड वाढवायची जबाबदारी तुमची. होय, आणि झाडाला काय फळं फुलं येतील ती सुद्धा तुम्ही न विचारता घेऊ शकता. हा होय हो, आम्हाला नाही दिली तरी चालती, तुम्ही खा. वाव, मस्त वातावरण झालंय बाहेरचं बघा, मस्त पाऊस पडलाय, एकदम भारी. पा वार, हा कसलं भारी दिसतंय बघा ना. वाव, कसलं गारगार वाटतंय. देवांश बघा माझा. दादू नको जाऊ बाळा इकडे, पावसात नाही. हो का ढगांचा गडगडाट. घरात बस बाळा काकूंच्या.
गावाला असं मस्त बघा केवढा पाऊस पडतोय बाहेर. घरात बसून बाहेरचा नजारा ताई सगळं दिसतंय. देवांशने सायकल लावली आहे तिकडं शाळेच्या भिंतीला. सायकल खेळत होता, अचानकच रपरप पाऊस सुरू झाला.
पाणी.
नाही नाही, खिडकीत आत येत असेल, बघितलं का? बघा का एवढ्या पावसात गेला सायकल आणायला. ए तिकडे नको जाऊ, इकडून ये. त्याला वाटतीये मजा भिजायला. दादा कपडे बदलून ये. बघा कशी जोरो की बारिश आहे. बघ बाळा,
सायकल भिजली माझी.
जाऊ दे सायकल भिजू दे, सायकलला काही नाही होत. कसला पाऊस आहे ना, डोंगर तर बघ कसा दिसतोय, सगळं धुकं धुकं पडलाय. आता आम्हाला निघायचंय आणि ताई पण आमच्या मोठ्या आल्या तिकडं शेंगा फोडू लागायला. आत्यांचा हात दुखायला लागलाय शेंगा फोडून फोडून. काय आत्या नाही ना?
नाही बाई.
हो ताई, म्हणलं आत्यांचा हात दुखायला लागलाय शेंगा फोडून फोडून.
जा घरातला हलावाला बघून या.
मग काय.
चला ना.
हम्म, बाबांसाठी चहा दिलाय.
जा नाही एवढा.
सोड सोड.
ठेवल्यात काय घेवडं पेरायला ठेवले थोडं लई नाही केलं, थोडं थोडं पेरायचं आपलं.
मी पण बाई, मी एक एकच तास घालते, मी जास्त त्या भानगडीत पडतच नाही. तिथं हे करते मी आता.
एक एक पाभा घालता तुम्ही.
आणि असं सगळं वातावरण असलं की का नाही गाव कोणाला आवडणार. पहा किती मस्त प्रसन्न वाटतंय. आणि आता फायनली आम्ही निघालो घरी जायला.
वडाची पूजा करायला येत आहे.
गेली होती तिकडे.
ओ ताई चला बाय बाय करा, भेटूया. हो चला बाय बाय करा.
अजून येतात का?
Bye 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 bye.
येत आहेत, भेटूया नवीन video, तोपर्यंत बाय bye.
ये उद्या परत, ये उद्या परत.
शेंगा फोडा पटपट. हा येते ना रोज रोज, मग काय.
मग.
पाणी भरा काय? नाही नाही भरा आता भरपूर माझ्या वाट्याचं.